नमस्कार, मी सचिन मुरार सर्वांचे स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेसाठी लागणारी कागदपत्रे गोळा करत असताना लाडक्या बहिणींच्या नाकात नऊ आला आहे. तर ही कागदपत्रे लाडक्या बहिणी साध्या सोप्या पद्धतीने गोळा करू शकतात. तर या व्हिडिओच्या माध्यमातून हीच माहिती आपण पाहणार आहोत. म्हणजेच फॉर एक्झाम्पल, तुमच्याकडे उत्पन्नाचा दाखला नाही आहे तर तुम्ही त्याऐवजी रेशन कार्ड देऊ शकता. म्हणजेच पहा, सविस्तर पाहू. उत्पन्नाच्या दाखल्याला रेशन कार्ड हा पर्याय असतानाही अनेक महिला उत्पन्नाच्या दाखल्यासाठी सेतू केंद्रावर गर्दी करून आहे. त्यानंतर पहा, जन्मदाखल्यासाठी शाळा सोडल्याचा दाखला चालतो. बर्थ सर्टिफिकेट तुमच्याकडे नसेल तर तुम्ही त्याऐवजी ट्रान्सफर सर्टिफिकेट जोडा, शाळा सोडल्याचा दाखला जोडा. मात्र जन्मदाखल्यासाठी अनेकांच्या खटपटी सुरू आहे. जन्मदाखल्यासाठी विनाकारण खटपट आता करू नका, कारण जन्म दाखल्याच्या ऐवजी तुम्ही शाळा सोडल्याचा दाखला देऊ शकता. अधिवास प्रमाणपत्र तुमच्याकडे नाही आहे तर त्या अधिवासला पर्याय आहे, अधिवास प्रमाणपत्राला पर्याय आहे रेशन कार्ड, आधार कार्ड हा पर्याय दिलेला आहे. तर अधिवास प्रमाणपत्राच्या ठिकाणी तुम्ही रेशन कार्ड जोडा किंवा आधार कार्ड जोडू शकता. मात्र त्याची माहितीच अनेकांना नाही.